<laughs> एक मिनिट हा. हॅलो.
हॅलो, अरे दादा, मला कॉलेजला यायला उशीर होतोय. कधी येतोय तुम्हाला सोडायसाठी?
अरे यार, चल ठीक आहे.
अरे यार, काय झालं अविनाश?
अरे यार भावा, बहिणीला कॉलेजला नेऊन सोडायचं होतं, लक्षातच नाही राहिलं.
अरे यार, तू इथंच वहिनीपाशी थांब, मी ताईला कॉलेजला सोडून येतो.
बरं चल ठीक आहे, हे जर गाडी चावी.
अरे तू पागल झालास का? तुझी मैत्री ही बाहेरच ठेवायची, घरापर्यंत नाही आणायची. मला माहितीये अशा फालतू पोरांची नजर. आणि तू ना अशा कोणत्या पण पोरासोबत नको पाठवजो तुझ्या बहिणीला, समजलं का?
बस भावा, तुझं एक मिनिट फोन दाखव बरं. याच्या फोनमध्ये माझ्या बहिणीचा नंबर डायल कर बरं. काय नाव आहे सेव आहे?
छोटी बहीण.
झालं क्लिअर. मला आता समजलं तू ज्यांच्यासोबत राहते ना त्यांचे विचार कसे. आणि हा, तसं पण याच्यामध्ये तुझी गलती नाही. आणि हा राहिला विषय आमच्या मैत्रीचा, आमची मैत्री अशी आहे ना, आम्ही मित्र जर एकदा एका ताटामध्ये जेवलो ना तर त्याची आई माझी आई होती आणि माझी बहीण त्याची बहीण होती, समजलं का? आणि हा हा मित्र नाही, भाऊ आहे माझा.
जीवन भर तुझी वाट चुकणार.